बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा तालुक्यातील आमदार बबनदादा शिंदे यांनी राष्ट्रवादी प्रमुख शरद पवार यांच्यावर निवडणुकीची भिस्त ठेवली आहे. साहेब काय निर्णय घेतात हे पाहून प्रसंगी अपक्ष निवडणुका लढवण्याची घोषणा केली आहे. याचवेळी आमदार शिंदे यांनी महायुतीला तिलांजली दिल्याचे दिसून येत आहे. सध्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला सकारात्मक वातावरण आहे. याचा फायदा आमदार शिंदेंना होणार की आणि कोणाला हे शरद पवार यांच्या राजनीतीवर अवलंबून आहे.
मतदाराचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे, काही अडचण नाही. मी केलेल्या कामाची 15 वर्षातली पावती 100% ह्या 42 गावातले लोक देतील असा मला विश्वास आहे.
मतदाराला काय आव्हान घेऊन जाते मतदारांकडे जात असताना?
मतदाराला जी जी काही कामं आत्तापर्यंत रस्त्याची असतील, लाईटची असतील, जी जी म्हणून काही कामं होती ती हे मी 15 वर्षामध्ये पूर्ण केलेली आहेत. जी काय आणखी काय गावगाव सभामंडप बांधले, दलित वस्त्या सुशोभीकरण केल्या, असे अनेक कामं 15 वर्षामध्ये ह्या भागामध्ये केलेली आहेत. आता एक प्रत्येक गावातनं जी काही राहिलेली पांधन रस्त्याचा कार्यक्रम आहे तो आता आम्ही ह्यावर्षी पुढच्या काळात राबवणार आहे. त्या मतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विनंती होती की दादा तुम्ही 38 वर्ष पवारसाहेबाबरोबर काम केलं आहे, ह्या 2 वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर गेला आहे, तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबाला भेटून आलो. तिकीट मिळणार आहे का नाही मला माहीत नाही, साहेब काय करणार आहेत मला माहीत नाही, पण ह्या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक, नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे, एवढं मी आपल्याला सांगतो. पवार साहेबाकडं माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केली. असं काय नाही, लोकांची आम्ही मीटिंग बोलवली, लोकांची इच्छा होती तुम्ही जाऊन या, त्याप्रमाणे गेलो. काय विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास करायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. तुम्हाला पंढरपूर तालुक्यामध्ये कुठल्याही गावात तुम्ही गेला तर तुम्हाला लोक सांगतील की हे दादान केलं, ते दादान केलं. ऊसाचा मुद्दा काय हा मुद्दा होऊ शकत नाही. FRP कायद्याप्रमाणे पैसे द्यावे लागतात. FRPपेक्षा किती द्यायचे जास्त हे ज्या त्याच्या परिस्थितीवर अवलंबून असतं. ज्याची परिस्थिती स्ट्रॉंग आहे त्याला काय वाटत नाही, पण ज्याची परिस्थितीच नाही त्यांनी सुद्धा दिलं तर त्यांचं अभिनंदन.
खऱ्या अर्थानं
मोहिते पाटील सुद्धा, रणजितसिंह मोहिते पाटील सुद्धा मैदानात उतरले.
काय कोणाला उभा राहावं न राहावं हे आपला प्रश्न आहे.
आव्हान वगैरे वाटतं? आव्हान वगैरे
काय आव्हान बिव्हान काय मानायची काय
तुमचे पुतणे धनंजय शिंदे
ते आमचा विषय संपलेला आहे.
संपले.
आमचा विषय घरचा संपलेला आहे.